नमस्कार, मी आता तुम्हाला shevlachi bhaji कशी बनवायची ते दाखवते. पावसाळा सुरू झाला की या रानभाज्या विविध प्रकारच्या मिळतात, तर त्याच्यामधली ही shevlachi bhaji कुठेतरी असली की तुम्ही घ्या. ही भाजी शरीराला खूप चांगली असते. ते आता साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे वरचा भाग आहे, हे वरचं साल असं काढून द्यायचं. आणि हा पिवळा केशरी कलरचा भाग असते, हा खाजरा असतो, तर हा आपण काढून टाकायचा, हा भाजीमध्ये घ्यायचा नाही. हे बघा, असा हा काढून घ्यायचा आणि हा फक्त हा भाग घ्यायचा आणि बारीक बारीक चिरून त्याची भाजी बनवायची. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक भाजी कापून घेतली. ही भाजी खाज नाही व्हायला पाहिजे म्हणून त्यासाठी ही अशी छोटी छोटी अशी आवलकाट्यासारखी फळं असतात, त्याला काकडं असं म्हणतात. अशा प्रकारे फोडायची. हे बघा, तुम्हाला दाखवते अशा प्रकारे. हे बघा, हे बघा, आणि या बिया असतात त्या कडक, त्या काढून घ्यायच्या. हे बघा, हे बघा. आता त्यासाठी साहित्य बघा, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, 2 मोठे कांदे चिरून घेतले, चिंचेचा घोल, तेल, कोळी मसाला, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ. चला आपण सुरुवात करूया. गॅसवरती पाणी उकळत ठेवलं आहे, पाण्याला उकळी आली. आता त्याच्यामध्ये मी ही भाजी टाकून घेते. वाफवून नाही घ्यायची, फक्त गरम पाण्यामधून काढून घ्यायची.
भाजी आपली धुवून पण निघेल आणि काय किडे मकोडे असतील ते पण निघून जातील, त्यासाठी गरम पाण्यामध्ये धुवून घेते. हे बघा, काकडं मी फोडून घेतली, त्याच्या हट्या काढून घेतल्यात. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मी मिक्सरला बारीक करून घेतलं. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यावर कढई ठेवली. आता तेल टाकून घेते. तेल तापवून घेऊया. तेल आपलं तापलं आहे. आता त्याच्यामध्ये जिरं टाकते, थोडंसं हिंग, कढीपत्ता, कांदा. कांदा आपला लाल होते तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. कांदा लाल झाला आहे. आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट केली ती टाकते. थोडंसं परतवून घेऊया. मसाले टाकते, हळद, मसाला, गरम मसाला, थोडंसं मिक्स करते. कोथिंबीर आणि खोबरं याचं वाटण करून घेतले ते घालून घेते. हा थोडंसं परतवून घेऊया. आता ही भाजी पाण्यातून काढून घेतली, ती आता मसाल्यामध्ये टाकून घेते. आता मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकते. आता मीडियम गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाल्यात, झाकण काढते. तर चवीपुरतं मीठ, ही काकडं वाटून घेतले ती टाकते. थोडासा चिंचेचा गोल टाकून घेते. आता मिक्स करून घेऊया.
तर परत आपण मीडियम गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाल्यात, झाकण काढते. Shevlachi Bhaji आपली शिजून झाली. आता गॅस बंद करते. मी माझ्या पद्धतीने Shevlachi Bhaji बनवली. तुम्ही कशी बनवता ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता वाटीमध्ये काढून घेते. Shevlachi Bhaji आपली तयार आहे. तुम्ही पण अशी बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.